नमस्कार, तुम्ही पाहताय live Maharashtra zone news आणि सध्या आपण आरण या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यामध्ये इंगळे वस्ती म्हणून या ठिकाणी आहे आणि आज सर्व पितृ अमावस्या आहे आणि आज या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशीच बिबट्याच्या हल्ल्यात इथे एक रेडकू ठार झाल्याची घटना आज घडलेली आहे. याबाबत आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत इंगळे सर असणार आहेत. काय सर, काय सांगाल आता नेमकी घटना कधी घडली आणि कशा पद्धतीनं तुमच्या निदर्शनास आली?
मी सकाळी म्हशीचे दूध काढायला आल्यानंतर बघितलं म्हशीला रेडको सोडायसाठी, तर रेडको जागेवर नव्हतं.
हम्म. हम्म. बर.
मग बघितलं दावं तोडलेलं.
हम्म.
मग पुन्हा तसंच पुढचं त्याचं काय झालं बघितल्यानंतर तालीवरून घसरत बिबट्यानं ऊसामध्ये नेलंय ते.
हम्म. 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 आणि पलीकडचे आपण दृश्य पाहू शकतो की त्या ठिकाणी अं, रेडकू बांधण्यात आलेलं होतं आणि सकाळी सर जेव्हा या ठिकाणी अं, धार काढण्यासाठी, दूध काढण्यासाठी आले होते त्यावेळेस त्यांच्या निदर्शनास आलं की या ठिकाणी रेडकू नाही आणि ते मग परिसराची थोडीशी पाहणी केल्यानंतर या ठिकाणी रक्ताचे डाग पडल्यानंतर हा जो पलीकडचा ऊस आहे त्या ऊसामध्ये हे रेडकू जवळपास शंभर ते दीडशे मीटर अंतरावरती पलीकडच्या बाजूला एक विहीर आहे, त्या विहिरीच्या काठावरती बिबट्यानं हे रेडकू नेऊन त्यावरती हल्ला केल्याचं आणि ठार केल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आता या परिसरातले हे शेतकरी आहेत. या पंधरा दिवसातली ही जवळपास चौथी घटना आहे. परिसरामध्ये प्रचंड दहशतीचं वातावरण आहे. खरं तर आता हा परिसर थोडासा बागायतीमध्ये रूपांतर झालेला आहे, पण तरी देखील सावधानता म्हणून वन विभागाच्या वतीला वन विभागाला अनेक वेळा सांगितण्यात आलेला आहे, परंतु अद्यापही बिबट्या पकडण्यात वन विभागाला देखील यश आलेले नाही. आता काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. पंधरा दिवसातली ही तिसरी चौथी घटना आहे. चार पाच वासरं ठार करण्यात आलेली आहेत आणि याच परिसरात आता बिबट्याचं वास्तव्य आहे हे जवळपास निश्चित झालेलं आहे. मागच्या चार घटना जर आपण पाहिल्या तर काय सांगाल तुम्ही, आता नेमकी परिस्थिती आता या परिसरात अशा पद्धतीने व्हायला लागलेली आहे, काय कसं पाहता ह्याच्याकडे?
आता ही आरणमधली ह्या पंधरा दिवसातली ही तिसरी घटना आहे आणि शासनानं याचं काहीतरी विल्हेवाट लावावी आणि भीतीचं अं, वातावरण आहे आणि सगळे पशुपालकच आहेत ह्या भागामध्ये.
हम्म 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 आता काय विल्हेवाट म्हणजे? हम्म हम्म बर, आता ही चौथी घटना आहे. वन विभागाचे अधिकारी फक्त येते, पाहणी करते, पंचनामे वगैरे करून काय नुकसान भरपाईसाठी प्रयत्न केलाय का वन विभागानं?
येतात आणि प- पाहणी करतात आणि जातात.
तसं काय रिपोर्ट दिलेत का अद्यापर्यंत?
नाही, अजिबात काही समजलेलं नाही.
बर, मग आता सध्या जरी इथला शेतकरी आणि पशुपालक दहशतीखाली असेल,
दहशतीखाली आहे, भीतीचं वातावरण आहे.
तर आम्ही आता या आरणवरून येताना या बाजूला कॅनल आहे, त्या ठिकाणी आता एक दहा पंधरा मिनिटापूर्वीच बिबट्या सदृश्य प्राणी दिसल्याचं तिथं देखील शेतकरी जमा झालेले होते. कारण आता सध्या तरी ही सगळी प्रचंड दहशतीखाली शेतकरी आहेत, पशुपालक आहेत आणि हल्ला मात्र छोट्या छोट्या वासरांवरती होतोय. त्यामुळं आता ही दुभती जर जनावरे आहेत त्यांचं दूध आणि धार काढायला सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होतात. कारण वासरू जर मेलं तर त्या संदर्भातली जी जनावरं आहेत ती धार काढण्यास परत सहजासहजी तयार होत नाहीत, असा एक तोटा आहे. दुसरीकडं वासरं ठार मारल्याचा देखील तोटा आहे. आता शेतकरी प्रचंड दहशतीखाली आहेत. वन विभागानं यावर तातडीनं काहीतरी उपाय करावेत अशी आता शेतकऱ्यांमधून तरी सध्या मागणी आहे. मात्र आजच्या या सर्व पितरी अमावस्याला बिबट्यानं वासराचा बळी घेतला आणखी एका, हे पंधरा दिवसातली ही चौथी तिसरी चौथी घटना आहे असं शेतकऱ्यातून बोललं जात आहे. वन विभाग काय करणार याकडे आपण लक्ष देणारच आहोत. कॅमेरा पर्सन अजित खटकेसह मी रमेश शिरसट, आरण.
पाणी बापू.
तुम्ही जातो रे.
बिबट्या येईल बरं का अजित, आतला व्हिडिओ घे.
हो हो
त्याला वडना झाल्यावर ते इतकं दसकं घेतलं, त्यामुळे थोडं इकडे तिकडे पाऊल पडले ते.
नाही. हा तिथं आहे की, तिथं खाल्लंय थोडं आणि हेवा इकडं आलंय पुन्हा.
आम.
हम्म.
जातो पुढं थोडं.